नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHI आपलं स्वागत. राज्यातील चर्चेचा मतदारसंघ असणारा नाशिक जिल्ह्यातील येवला मतदारसंघात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पाहायला मिळणार आहे. कारण अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून छगन भुजबळ तर शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून माणिकराव शिंदे निवडणुकीच्या रिंगणात असल्यानं ही लढत अटीतटीची होण्याची शक्यता आहे. पाहूयात. Yevla Vidhansabha मतदारसंघ पूर्वी काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्यानंतर या मतदारसंघावर शिवसेनेने आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं. त्यानंतर 2004 मध्ये सुरक्षित मतदारसंघाच्या शोधात असलेल्या छगन भुजबळ यांनी येवला मतदारसंघातून निवडणूक लढवली. छगन भुजबळ यांच्यामुळे येवला मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाऊ लागला. मागील 4 टर्म पासून छगन भुजबळ येवला मतदारसंघाचे आमदार आहेत. सध्या महायुतीकडून राष्ट्रवादी काँग्रेस आणि महायुतीचे उमेदवार म्हणून छगन भुजबळ यांना उमेदवारी देण्यात आली, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून माणिकराव शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे येवल्यात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत पाहायला मिळणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर सध्या छगन भुजबळ यांच्याबरोबर माजी आमदार कल्याणराव पाटील, अंबादास बनकर, पंढरीनाथ थोरे, DK Jagtap, Hussain Shaikh अशी मंडळी आहेत. तर sharadpawar गटाचे उमेदवार असणारे माणिकराव शिंदे यांच्याबरोबर माजी आमदार मारुतराव पवार, नरेंद्र दराडे, संभाजी पवार, कुणाल दराडे, रिजवान शेख आदी नेते मंडळी आहेत. परंतु या निवडणुकीत sharadpawar गटाचे उमेदवार असणारे माणिकराव शिंदे यांनी भूमिपुत्र उमेदवारांचा मुद्दा उपस्थित केल्यानं छगन भुजबळ यांच्याकडून विकासाचा मुद्दा पुढे केला जातोय. 2019 ची विधानसभेची निवडणूक ही अत्यंत अटीतटीची झाली होती. त्यावेळी महाआघाडीकडून छगन भुजबळ तर महायुतीकडून संभाजी पवार निवडणुकीच्या रिंगणात होते. पाहूयात. 2019 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार छगन भुजबळ यांनी शिवसेनेचे उमेदवार संभाजी पवार यांचा 56,525 मतांनी पराभव केला आणि छगन भुजबळ सलग चौथ्यांदा येवला मतदारसंघातून आमदार म्हणून विजयी झाले. 2019 या निवडणुकीत राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांनी बंड पुकारून उघडपणे शिवसेनेचे उमेदवार संभाजी पवार यांना पाठिंबा दिला होता. माणिकराव शिंदे यांच्यासह मारुतराव पवार, कल्याणराव पाटील हे दोन माजी आमदार आणि नरेंद्र दराडे, किशोर दराडे हे दोन स्थानिक स्वराज्य संस्थांचे आमदार आणि लासलगाव भागातील भाजपाचे नेते नानासाहेब पाटील, DK Jagtap हे सोबत असल्यानं संभाजी पवार यांची ताकद वाढल्याचं दिसत होतं.
परंतु मागच्या निवडणुकीच्या तोंडावर मांजरपाडा प्रकल्प पूर्ण करून त्याचं पाणी 47 वर्षात पुणेगाव, दरसवाडी, डोंगरगाव कालव्यामधून प्रवाहित करून येवल्यात आणलं. त्याचा फायदा छगन भुजबळ यांना निवडणुकीत झाला आणि ते आमदार म्हणून निवडून आले. यंदा येवला मतदारसंघातून महायुतीकडून छगन भुजबळ तर महाविकास आघाडीकडून ॲडव्होकेट माणिकराव शिंदे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. यंदाच्या या निवडणुकीत जरांगे फॅक्टरचा प्रभाव आणि दलित मुस्लिम मतांची पसंती कोणाला मिळणार यावर या मतदारसंघातील आमदार ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी. 288 जागा, हजारो उमेदवार,
सत्तेच्या खुर्चीत कोण बसणार?
कोण हरणार, कोण जिंकणार?
कुणाच्या बाजूनं कौल लागणार?
कोण होणार उद्याचा आमदार?
कुणाचा करेक्ट कार्यक्रम होणार?
पत्रकारांच्या नजरेतून कोण वरचढ ठरणार?
यंदाच्या निवडणुकीत कोण बाजी मारणार?
उमेदवार म्हणतायत मीच होणार आमदार.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून थेट मतदारसंघातून TOP NEWS MARATHIची संपूर्ण टीम विधानसभेसाठी सज्ज. पहा कोण होणार आमदार.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454, मुंबई 83839503 किंवा 9653187478. 25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.